काठोकाठी कोंबड्यांनी बांग दिली. अंधाराचे जाळी फिटून आकाश मोकळे होऊ लागले. पहाटेचा थंडगार वारा अंगाला झोंबू लागला. दऱ्या खोऱ्या जाग्याहून पक्ष्यांचा किलबिलाट आणि गायीच्या हंबरण्याने मला जाग आली. नुसतीच दूधधारा काढण्याची सर्व कामं आटपली. क्षणाचा विसावा घ्यावा तर घरी सासू नणंद छळतात मला. कुणाला कुणाला सांगू माझ्या जीवाच्या वल्गना? जीव अगदी नकोसा झालाय माझा. पण त्या मुरलीधराची बासरी वाजली की मन कसं अगदी प्रसन्न झाल्यासारखं वाटतं. पण मी आज मनाशीच ठरवलंय, कानाशी बोलायचंच नाही. देवा, आपलं आगमन केव्हा झालं?
राधे, जळी स्थळी काष्टी पाषाणी मी सर्वत्र भरलेला आहे. तू ज्या नजरेनं मला पाहशील तसाच मी तुला दिसणार आहे.
देवा, आज मी या नदी किनारी पाण्याला आले असता तुमची आणि माझी भेट झाली. आता मी घरी जाते, नाहीतर सासू ननंद रागावतील माझ्यावर. येते मी.
नाही हा राधे, आज मी तुला असं जाऊ देणार नाही.
नको रे काना, एवढा हट्ट धरू नकोस. येते मी.
नाही हा, आज जाऊच देणार नाही तुला.
राधिका तुलाडाची मी हो, राधिका तू लाडाची मी तुझा श्रीहरी, राधिका तू लाडाची मी तुझा श्रीहरी, तुझी माझी जोडी शोभे या भुवरी, तुझी माझी जोडी शोभे या भुवरी.
नको छेडू कान्हा पाही हो, नको छेडू कान्हा पाही कोणीतरी, सोड हात माझा मजला जाऊ दे घरी, सोड हात माझा मजला जाऊ दे घरी. स्पर्श तुझा होता कान्हा घुटमळतो श्वास, मधुर बासरीचा तुझ्या सदा होत भास.
भेटण्यास तुझला लागे नित्य हुर्यास, दूर राहून या हृदया देते का तो त्रास, दूर तुझण्यास कामना हो, रोज भेटशील सांगना यमुने तिरी, तुझी माझी जोडी शोभे या भुवरी, तुझी माझी जोडी शोभे या भुवरी. तुझ्या माझ्या प्रेमाची ही अमर कहाणी, जगा वेगळे हे नाते समजे न कोणी.
सोड वाट कान्हा तुझला करते विनवणी, गोड बोलून का मजला करशी दिवाणी. पाहता क्षणी तुझला मी हो, पाहता क्षणी तुझला मी होते बावरी, सोड हात माझा मजला जाऊ दे घरी, सोड हात माझा मजला जाऊ दे घरी.
राधिका तू लाडाची मी तुझा श्रीहरी, राधिका तू लाडाची मी तुझा श्रीहरी, तुझी माझी जोडी शोभे या भुवरी, तुझी माझी जोडी शोभे या भुवरी.
नको छेडू कान्हा पाहिल कोणीतरी, नको छेडू कान्हा पाहिल कोणीतरी, सोड हात माझा मजला जाऊ दे घरी, सोड हात माझा मजला जाऊ दे घरी.
तुझी माझी जोडी शोभे या भुवरी,
सोड हात माझा मजला जाऊ दे घरी,
तुझी माझी जोडी शोभे या भुवरी.
सोड हात माझा मजला जाऊ दे घरी, सोड हात माझा मजला जाऊ दे घरी.
देवा, खूप उशीर झाला, येते मी.
राधे, अगं गागर तरी घेऊन जा.
पाहिलंच का ना, तुझ्या नादात गागर देखील विसरले.